अतिरेकी हल्ल्याने देशभरात तणावाचे वातावरण असतानाच नागपूरजवळील Kamptee येथे काश्मिरी विद्यार्थ्याला मारहाण करण्यात आली. या प्रकरणाची चित्रफीत काश्मीरमधून एक्सवर प्रसिद्ध झाल्यानंतर पोलीस प्रशासनात खळबळ उडाली होती. एका नामांकित वृत्तपत्रात प्रकाशित बातमीनुसार Kamptee येथील श्रीमती किशोरीताई भोयर कॉलेज ऑफ फार्मसीत शिक्षण घेणारे पियुष व मोहम्मद वसीम हे विद्यार्थी रविवारी सायंकाळी बाजारात गेले होते. परत येताना पियुष लघुशंकेला गेला तर रस्त्यावर उभ्या असलेल्या वसीमवर काही युवकांनी संशय घेत विचारपूस सुरू केली. समाधानकारक उत्तर न मिळाल्याने काही तरुणांनी त्याला मारहाण केली. आवाज ऐकून धावून आलेल्या पियुषने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला व कॉलेजचे विद्यार्थी असल्याचे स्पष्ट केले. या विद्यार्थ्यांनी ओळख पटवण्यासाठी हॉस्टेलमधील मित्रांना बोलावले. त्यानंतरच जमावाने त्यांना सोडले. या घटनेची चित्रफीत काश्मीरमधील विद्यार्थ्यांच्या संघटनेने एक्सवर टाकल्याने खळबळ उडाली. या प्रकरणी नवीन Kamptee पोलीस ठाण्याचे ठाणेदार महेश आंधरे यांनी कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांशी संपर्क साधून चौकशी केली. चौकशीमध्ये किरकोळ कारणाने वाद झाला असल्याची माहिती पुढे आली. मात्र पीडित विद्यार्थ्याने तक्रार दाखल केली नाही. ही घटना संशयातून घडली असून कोणतीही हेतुपुरस्सर मारहाण झाली नाही, असे वरिष्ठ ठाणेदार महेश आंधळे यांनी स्पष्ट केले.
अ, पोलीस ठाणे नवीन Kamptee हद्दीमध्ये अ, भोयर फार्मसी कॉलेज आहे. त्या ठिकाणी काही काश्मीरी विद्यार्थी फार्मसीचे शिक्षण घेतात. तर आम्हालाही अशी बातमी मिळाली मीडियावरून की अ, काश्मीरी विद्यार्थ्याला मारहाण झालेली आहे. तर आम्ही सदर ठिकाणी जाऊन अ, तेथील मॅनेजमेंट आणि त्या विद्यार्थ्याची भेट घेतली. तर अ, आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला असे निदर्शनास आले की नमूद विद्यार्थी त्याच्या मित्रासोबत काही शॉपिंग करण्यासाठी बाहेर गेला होता. तो एका वस्तीत येत असताना त्याच्यासोबत असलेला मित्र एका ठिकाणी लघुशंका करत होता. तर नंतर त्या वस्तीतल्या लोकांनी त्याला हटकले आणि यांना कोण कुठले आहेत त्यांना थोडंसं उत्तर देताना चाचपडले. तर अ, काश्मीरचे आहेत वगैरे, तर त्यांनी त्यांना एक दोन झापडा मारल्या. पण हा विषय ते काश्मीरी आहेत म्हणून झालेला नाही, ते काश्मीरी आहेत म्हणून मारहाण झालेली नाही. तर ते आणि मारहाणही किरकोळ होती. आम्ही त्याला गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला घेऊन येत होतो, परंतु ते विद्यार्थ्यांनी प्रकार किरकोळ असल्यामुळे अ, गुन्हा दाखल करण्यासाठी नकार दिला आणि तोही एक विस्मयचकित झाला होता की हे एवढ्या रुमर्स किंवा अशा तऱ्हेच्या बातम्या येत आहेत की मारहाण झाली अमानुष प्रकारे. त्याला कुठेही मारहाण झाल्याच्या खुणा नव्हत्या त्याच्या अंगावर, आम्ही चेक केलं तेव्हा.